हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
यवत पोलीस स्टेशनच्या अंतर्गत केडगाव चौफुला वाखारी या ठिकाणी असलेल्या न्यू अंबिका कला केंद्रात संगीत बारीचा कार्यक्रम चालू असताना सायंकाळी 7:30 वाजता चार जणांनी कला केंद्रात प्रवेश करून 11 वाजण्याच्या सुमारास हवेत गोळीबार झाल्याची माहिती काही माध्यमांद्वारे पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक गणेश बिरादार व दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस यांना मिळाल्यामुळे त्यांनी केडगाव चौफुला वाखारी येथील शासनमान्य तीन कला केंद्रात अधिक तपास केला असता न्यू अंबिका कला केंद्रात हवेत गोळीबार झाल्याचे समजले. केंद्राचे मॅनेजर बाबासो आमदारे यांनी यवत पोलिसात दाखल केलेल्या तक्रारीनुसार बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप, चंद्रकांत मारणे व एक अज्ञात इसम अशा चौघांविरोधात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 173/3 प्रमाणे संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस यंत्रणा करीत आहे.
Sir, roll roll. Yavat police स्टेशनच्या हद्दीमध्ये दौंड तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे, ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे. त्या ठिकाणी दिनांक 21 तारखेला रात्री 10:30 ते 11:30च्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती. या अनुषंगाने दिनांक 21 आणि 22 तारखेला, 2 तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या. त्या अनुषंगाने 2 दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते, परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं. पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब आमदारे यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक 21 तारखेला रात्री 10:30 ते 11:30च्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने बाबासाहेब आमदारे, अंबिका कला केंद्राचे मॅनेजर, यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी 7:30 वाजता गेलेले होते आणि रात्री 11:30च्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Thank you.
नेमकं ही माणसं कोण आहे?
हिंदवी न्यूजसाठी सुभाष कदम, दौंड.